सगळ्यांच्या हात समोर शपथ घ्यायची आहे. आपलं स्वच्छ भारत, स्वच्छ शाळा, स्वच्छ बोरशेत.
भारत माता की, भारत माता की. स्वच्छ भारत, स्वच्छ भारत. सर्वांनी
जातो, तोंडाला बांधतो आणि रस्त्यावरती कचरा कधी कधी फेकून देतो. ही वस्तुस्थिती आहे. हा कुठं टाकायचा, याच्यावर काय करता येईल का? मी म्हटलं तात्काळ मी आमचे बंधू अमरभाऊ शिंदेशी बोललो. म्हटलं बाबा अशा अशा प्रकारचा प्रश्न मोठा गंभीर आहे. लोकांची मागणी आहे निवडणुका येतील, मतांचं राजकारण होईल, पण याच्या पलीकडे जाऊन आज शाश्वतपणाने तुम्ही आमच्यासाठी काय करू शकता? मग काही इंडस्ट्रीमध्ये आमच्या अमरभाऊंचे संबंध आहेत, काही कंपनीशी आम्ही ॲटोजन कंपनीच्या साहेबांशी बोललो. म्हटलं साहेब असा असा गंभीर प्रश्न आहे की लोकांच्या आरोग्याच्या दृष्टीने महत्वाचा आहे, याच्यामध्ये काय करता येईल? ते म्हटले कचऱ्याचा तर प्रश्न आपण सोडूच, पण या परिसरामध्ये होणारे ऍक्सिडेंट, या पूर्व भागामध्ये सर्वसामान्य माणसाला जर वाटलं हॉस्पिटलला उद्या जायचं, या पूर्व भागातल्या एखादी डिलिव्हरी करणाऱ्या महिलाला, एखादी फोटोशी असलेल्या महिलाला वाटलं तात्काळ रात्री अपरात्री हॉस्पिटलमध्ये न्यायचं, तर एका बाजूला अँब्युलन्सचा बाजार त्या ठिकाणी होतोय आणि मोफतपणानं सेवा देण्याचं काम आपल्याला शासनाच्या पलीकडे जाऊन समर्थ फाउंडेशनच्या वतीने करता येईल. म्हणून ॲटोजनचे खरं तर दोन्ही अधिकाऱ्यांना मी धन्यवाद देईल, श्री की सुब्रो साहेब आणि योगेश पारीख साहेब. धन्यवाद अशासाठी देईल, आम्ही मागितली कचरा गाडी, पण ते म्हणले कचऱ्याच्या बरोबर माणसाचं आरोग्य महत्वाचं आहे, तुम्ही एक अँब्युलन्स देखील तुम्हाला समर्थ फाउंडेशनला देतो. आणि अशी माणसं का देतो पाटील साहेब? ते म्हणले तुम्ही राजकीय नेते आहात, तुम्हाला जिल्हा परिषद निवडणूक लढवायची म्हणून मी तुम्हाला देत नाही. म्हणले मी तुमचं पेज चेक केलं, 2022 साली जेव्हा समर्थ फाउंडेशननं चाकणच्या परिसरामध्ये 50-60 हजार 2 लाख लोकांना अन्नदान त्या ठिकाणी केलं, या तालुक्यातल्या हजारो कुटुंबांना किराणा किट दिलं. तुमच्या पेजवरचं हे काम आम्ही बघितलं. जेव्हा लोक घरामध्ये होते तेव्हा तुम्ही रस्त्यावरती होता, तुम्ही बघितलं नाही की हा भैया माझा उद्या मतदार आहे का नाही, तुम्ही बघितलं हा सर्वसामान्य माणूस मतदार आहे का नाही, तुम्ही मतदाराच्या पलीकडे जाऊन त्या ठिकाणी काम करताय. तुमच्या समर्थ फाउंडेशनचं सगळं पेज मी फेसबुकवरती त्या ठिकाणी चेक केलं. तुमचं काम राजकारणाच्या पलीकडे जाऊन सामाजिक भूमिकेचं आहे. आम्ही तुम्हाला मदत करतोय. कदाचित लोक लवकर यांचे संबंध आहेत, निवडणुका आणि निवडणुकासाठी फायदा करून घ्यायचा. आणि बघा आता यांची लोकप्रियता कशी वाढवतीये. अरे निवडणुका आज आहेत, पण गेल्या 10, 15, 20 वर्षापासून या तालुक्याच्या राजकीय सामाजिक जीवनामध्ये मी काम करतोय आणि मी आजही माझ्या
करायला काहीच नाही, माझा भ्रष्टाचार नाही, मी बाजार समितीमध्ये पारदर्शक कारभार करतोय. माझ्यावर एकच टीका की यांचा पक्ष कुठला, हे काय करतात, कुठल्या नेत्यांचा फोटो लावतात. अरे पक्षाच्या राजकारणापेक्षा या तालुक्याच्या सर्वसामान्य माणसाचं राजकारण माझ्या दृष्टीने महत्वाचं आहे. आणि जाणीवपूर्वक लोकांच्यासाठी वेळ प्रसंगी पक्ष बाजूला ठेवणं सर्वसामान्य माणसासाठी जे आहे ते करण्याची भूमिका माझी आहे. माझ्यामध्ये धमक आहे, कर्तृत्व आहे, नेतृत्व आहे आणि सर्वसामान्य माणसांना काय पाहिजे ते देण्याची भूमिका आमच्या सगळ्यांची आहे.
त्यामुळे जाणीवपूर्वक काही लोक त्या ठिकाणी काही प्रचार करायचा प्रयत्न करतात. आज भोसे गावामध्ये आम्ही आलोय आणि या मतदारसंघामध्ये आता विद्याताईंपासून आमचे सगळे 8च्या 8 आमचे 9 सहकारी पंचायत समितीला इच्छुक आहेत. आम्ही सगळ्या मतदारसंघाचा त्या ठिकाणी अभ्यास केला. सर्वसामान्य माणसाचा, महिला माता भगिनींचा प्रचंड मोठा आमदार साहेब आपल्या बरोबर त्या ठिकाणी पाठिंबा आहे. घोडा मैदान जवळ आहे, मला त्याच्या खोलामध्ये जायचं नाही, पण अरे राजकारणामध्ये सामाजिक भूमिका आणि सामाजिक काम काय असतं का नाही, फक्त राजकीय नेत्यांनी पक्ष आणि पक्षाच्या पलीकडे जाऊन काही काम असतं का नाही, हा खरा माझा प्रश्न आहे. पण उद्याच्या काळामध्ये आज ही अँब्युलन्स त्या ठिकाणी आहे, संपूर्ण जिल्हा परिषद मतदारसंघ नाही तर या खेड तालुक्याच्या पुणे नाशिक हायवेच्या पूर्व भागामध्ये ज्यांना ज्यांना गरज पडेल तेव्हा मोफत देण्याचं काम समर्थ फाउंडेशनच्या वतीनं ॲटोजनच्या सहकार्याने आम्ही मंडळी त्या ठिकाणी करणार आहे. मगाशी विद्यार्थ्यांनी सांगितलं, अरे हा परिसर असा आहे आमदार साहेब, तुम्ही आता आपण मागच्या वेळेस PMRDच्या मीटिंगमध्ये तुम्ही पुढाकार घेतला की खऱ्या अर्थानं हा 6 पदरी 8 पदरी कधी होणार, पण आज सरकारी रेकॉर्डनुसार, पोलीस स्टेशनच्या रेकॉर्डनुसार महिन्याला 15 लोक या हायवेला एक्सपायर होतात. हे कोण आहेत? हे कंपनीचे कामगार आहेत. हे कोण आहेत? हे ऍक्सिडेंटमध्ये कुठेतरी छोटे मोठे काम करायला आहेत. हे कोण आहेत? यातले काही कॉलेजचे विद्यार्थी आहेत. तुम्ही बघा, कदाचित ते आपल्या तालुक्यातले असतील, आपल्या तालुक्यातले नसतील, पण मानवता आणि माणुसकी ही फार महत्वाची आहे. आणि त्या दृष्टीने हे अँब्युलन्स खऱ्या अर्थानं परिपूर्णपणे काम करेल. इथं त्या अँब्युलन्सचा आम्हाला कुठलाही धंदा करायचा नाही. लोकांच्यासाठी ना नफा ना तोटा सेवा आणि सुरुवातीच्या काळात तर वर्षभर पूर्णपणे मोफत सेवा देण्याचं काम ही अँब्युलन्स त्या ठिकाणी करणार आहे. आणि त्या माध्यमातून आज कचरा गाडीचा जो प्रश्न आहे भोसेकरांच्या दृष्टीने खरं तर महत्वाचा प्रश्न आहे. आणि या महिला माता भगिनींनी आम्हाला जो सांगितलं त्या त्या दृष्टीने उद्याच्या काळात देखील जे जे काही प्रश्न आहेत ते सोडवण्याचं काम आम्ही सगळी मंडळी त्या ठिकाणी करणार आहे. दुसरा प्रश्न, या जिल्हा परिषद गटात 15,000 विद्यार्थ्यांना आम्ही दप्तर त्या ठिकाणी देणार आहे. आरोग्य, शिक्षण आणि रोजगाराच्या बरोबर क्रीडा क्षेत्रामध्ये खऱ्या अर्थानं आम्ही सगळी मंडळी त्याच्यामध्ये पुढाकार घेऊन काम करणार आहे. आज मी बाजार समिती सभापती म्हणून तालुक्यामध्ये त्या ठिकाणी काम करतोय आणि सभापती म्हणून शेतकऱ्यांसाठी जे जे काय करता येईल, मग शेतकऱ्यांसाठी बाजार समितीमध्ये चाकणला, खेडला जेवण असेल, त्या ठिकाणी संध्याकाळचं आता मार्केट देखील आपण चालू केलंय. त्याचबरोबर खेडला आता 2 दिवसापूर्वी कांदा मार्केटचा हंगाम त्या ठिकाणी चालू केलाय, डिजिटल मार्केट त्या ठिकाणी केलाय. पारदर्शी कारभार करून शेतकऱ्यांसाठी शेतकऱ्यांच्या बांधावरती जाऊन जे जे काही करता येईल ते करण्याचं काम आम्ही सगळी मंडळी करतोय. मागच्या आठवड्यामध्ये मॉडर्न हायस्कूलला त्यांनी सांगितलं की आमच्या शाळेला प्रिंटर पाहिजे, फाउंडेशनच्या वतीने त्यांना एक प्रिंटर दिला. त्यामुळे जे जे काही करता येईल, आता ही जिल्हा परिषद शाळा खरं तर आमदार साहेब आम्ही सगळ्यात पहिल्यांदा आमचा जो टार्गेट आहे या खेड तालुक्यामध्ये आम्ही सगळे 10 संचालक हे बाजार समिती निवडून आलो. आम्ही पहिल्या दिवसापासून आमच्या समोर एकच अजेंडा ठेवला की अरे उद्या आमची सत्ता येईल आम्हाला काही माहिती नव्हतं, पण आपण या तालुक्याचे काहीतरी जाणते लागतो, आपण या तालुक्याचे देणे लागतो आणि आपली नवीन पिढी आहे. त्यामुळे अनुराग जयदे असेल, आम्ही सागर मोरे, सोमनाथ मुंगसे, क्रांतिताई, आम्ही सगळ्यांनी निर्णय घेतला की पहिल्या दिवसापासून बाजार समितीचा आम्हाला मिळणारं महिन्याचं 25-30 हजार मानधन एका एका जिल्हा परिषद शाळेला तालुक्यातलं द्यायचं का द्यायचं की अरे ते आपली सामाजिक भावना आहे, सामाजिक भूमिका. तर या तालुक्यातली जिल्हा परिषद शाळा ही खऱ्या अर्थानं महत्वाची आहे, कारण जिल्हा परिषदमध्ये शिकणारे विद्यार्थी हे आपले आहेत, ते सर्वसामान्य घरातले आहेत, ज्यांची फार मोठी ऐपत नाही ते इंग्लिश मिडियमला टाकतील, पण सर्वसामान्य कुटुंबातली मुलं ही जिल्हा परिषद शाळेमध्ये आहे. त्या दृष्टीनं त्यांच्यासाठी काम करायचं काम आम्ही त्या ठिकाणी करतोय. भविष्यात देखील या मतदारसंघामध्ये आता आमदार साहेब, मी बाजार समिती सभापती आहे आणि या मतदारसंघामध्ये खरं तर माझी भूमिका अशी होती की या तालुक्यातल्या आम्ही सगळ्या नेते मंडळींशी बाजार समितीला पण सर्वपक्ष आघाडी केली. सर्वपक्ष आघाडीच्या माध्यमातून तुम्ही तालुक्याचे आमदार झाले आणि आमच्या सगळ्यांचा अजूनही प्रयत्न आहे की या जिल्हा परिषद गटामध्ये सर्वपक्ष आघाडी करून खऱ्या अर्थानं निवडणूक लढवायची. माझी कालही तीच भूमिका आहे, आजही ती आणि उद्याच ती आहे. परंतु बघूया काळ आणि काळाच्या बरोबर काय त्या ठिकाणी बदलत आहे. आमदार साहेब, आम्ही सगळी मंडळी शेवटी राजकारण समाजकारण कशासाठी आहे, तर राजकारण समाजकारण हे जनतेसाठी आहे. भूमिका कशासाठी आहे? जनतेसाठी आहे. जर तुम्हाला चांगलं काम करायचं आहे, तुम्हाला कुठं भ्रष्टाचार करायचा नसेल, चांगली भूमिका तुमची असेल, रचनात्मक असेल, विकासात्मक काम करायचं असेल. आणि आमदार साहेब, मी त्याही दिवशी सांगितलं होतं की या मतदारसंघामध्ये मला कुणाला निवडणुकीमध्ये पराभूत करण्यासाठी उभं राहायचं नाही. या मतदारसंघामध्ये मला जनतेचं चांगलं काम करायचं आहे, या मतदारसंघाचा चेहरा बरोबर बदलायचा आहे. तुम्ही म्हणाल की अरे सरकार आल्यावरती कुणी पदावरती करणारच आहे, पण आमच्याकडे अशा काही गोष्टी आहेत, आमच्याकडे असे काही अदृश्य हात आहेत की ते हात अनेक बाहेर यायचे आहेत. अजून तुम्हाला त्याचा या मतदारसंघातल्या लोकांना अंदाज नाही, कदाचित ह्या तीन गावांना गेनन सर अजून अंदाज नाही की विजूभाऊ शिंदे, अमरभाऊ शिंदे काय करू शकतात. या तालुक्यामध्ये अशा अनेक छुप्या हात आहेत, त्या मला मदत करणाऱ्या आहेत. अशा अनेक संकल्पना आमच्याकडे आहेत की शासनाच्या पातळीवर जाऊन आम्ही त्या ठिकाणी काम करू शकतो. समजा या इंडस्ट्रीमध्ये, अनेक इंडस्ट्रीमध्ये आमच्या जवळचे संबंध आहे. एखाद्याला शब्द टाकला रे असं असं काम आहे, आमचे 10 विद्यार्थी गुणवंत आहे, आमचे 10 खेळाडू आहेत, त्यांना आपल्याला त्या ठिकाणी स्पॉन्सर करायचा आहे, आमचा शब्द या तालुक्यामध्ये कोणी खाली टाकू शकत नाही. पण उद्याच्या काळामध्ये जसे आता CSR मधून आपण त्या गावासाठी घंटा गाडी दिली, अँब्युलन्स आणले, असे अनेक प्रोजेक्ट आहेत. उद्या ह्या मतदारसंघातल्या आमदार साहेब, जिल्हा परिषदेच्या शाळा आहेत, CSRच्या माध्यमातून तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यातनं या जिल्हा परिषद गटातल्या शाळांचा चेहरा बरोबर बदलायचं काम इथं ते आपल्याला त्या ठिकाणी करायचं आहे. काय भूमिका? अरे शासन तर त्याचं काम करील, पण त्याच्या पलीकडे जाऊन आज आमची सर्वसामान्य मुलं ज्या जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकतात त्याचा चेहरा मोहरा बदलायला जर एखाद्या इंडस्ट्रीने, एखाद्या कंपनीने मदत केली, त्याच्यामध्ये गैर काय? आणि तो पुढाकार जर आमदार साहेबांना आम्ही सगळे घेणार असू, जर त्या तालुक्याचं नेतृत्व तुमच्या बरोबर असेल, त्याच्यामध्ये चुकीचं काय? आणि लोकांच्यासाठी हे सगळं काम आम्हाला उद्याच्या काळामध्ये उभं करायचं आहे. म्हणून मी आजही सांगतो, कालही सांगतो, अरे राजकारण निवडणुकीपुरतं या ठिकाणी करायचं आहे, पण राजकारणाच्या पलीकडे जाऊन या मतदारसंघाचा चेहरा मोहरा बदलायचं काम आम्हाला त्या ठिकाणी करायचं आहे. या तालुक्याच्या राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये एक नवी फळी त्या ठिकाणी घेऊन यायची आहे. आणि मला खात्री आहे की आपल्या तालुक्याचे लोकप्रिय आमदार आदरणीय बाबूशेठ काळे असतील, या तालुक्यातले सर्वपक्ष आघाडीचे आमचे गोरे परिवारापासून सगळे नेते मंडळी असतील, भरभक्कमपणानं कालही माझ्याबरोबर होते, उद्याही माझ्याबरोबर त्या ठिकाणी राहतील. आणि उद्याच्या काळामध्ये हे सगळं काम करत असताना लोकांच्यासाठी, शेवटी भावना का लोकांच्यासाठी, जसा बाजार समितीच्या कामकाजामध्ये आम्ही एक आदर्श पॅटर्न निर्माण केला, तोच पॅटर्न उद्याच्या काळामध्ये या जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये हा जिल्हा परिषद मतदारसंघ मॉडेल करण्याचं काम आम्हाला त्या ठिकाणी करायचं आहे. म्हणून आज मला भोसेकरांना एवढी साथ त्या ठिकाणी द्यायची आहे, भोसेकरांना एवढाच आव्हान त्या ठिकाणी करायचं आहे की तुम्हाला उद्या वाटेल कदाचित मागच्या काळामध्ये ह्या मतदारसंघामध्ये गाव नसल्यामुळे तुम्हाला वाटेल अरे विजय शिंदे कोण आहे, सभापती आहे, पण याच्या पलीकडे काय? मी तुम्हाला एवढंच सांगतो, एवढंच आश्वासित करतो, अरे राजकारणाच्या पलीकडे जाऊन, पक्षाच्या पलीकडे जाऊन मी काम करणारा माणूस आहे. आणि एकदा माणसं जोडलेली आम्ही आमच्या आयुष्यामध्ये माणसं कधी विसरत नाही. तुम्ही केलेली मदत उद्याच्या काळामध्ये आम्ही विसरणार नाही. आणि आम्ही आमदार साहेबांच्या साक्षीनं सांगतो, आजही या जिल्हा परिषद गटातल्या कुठल्याही गावच्या गावगाड्याच्या राजकारणामध्ये आम्हाला इंटरेस्ट नाही. आणि मी तर स्वतः आमदार साहेब असा आहे की माझं गाव, माझा अमरभाऊ शिंदे सगळं बघतात. माझ्या गावात उद्या कुणाला सरपंच आणि कुणाला चेअरमन हे देखील मला माहित नसतं. गावच्या गावगाड्यामध्ये गावचं राजकारण आणि गावचं आमच्या इथे बाळासाहेब शिंदे पाटील आहेत, ही सगळी नेते मंडळी ठरवतात. जो माणूस स्वतःच्या गावच्या राजकारणात देखील लक्ष घालत नाही, त्यामुळे उद्याच्या काळामध्ये तुमच्या गावगाड्यामध्ये लक्ष घालण्याची भूमिका माझ्यासारख्या कार्यकर्ते अजिबात नाही. कारण उद्याच्या काळात लोकांना कळतं, हे जिल्हा परिषद सदस्य आल्या, उद्या आमच्या गावात नको काही आहे, हे पंचायत समिती सदस्य आले, उद्या आमच्या गावात काय नको. त्यामुळे माझी भूमिका एकदम स्पष्ट आहे आणि राजकारणामध्ये घेतलेली भूमिका जे तुम्ही बोलाल तेच त्या ठिकाणी करायचं असतं आणि ती भूमिका घेणारा मी त्या ठिकाणी कार्यकर्ता. आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं.